नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण ड्रॅगन, सोयाबीन, कापूस, कारली आणि झेंडू बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील ड्रॅगन फ्रूटचा हंगाम अंतिम टप्प्याकडे पोहोचलाय. दुसऱ्या आणि तिसऱ्या बहरातील ड्रॅगन फ्रूटला सरासरी 80 रुपये दर मिळाला होता. चौथा आणि पाचवा बहर संपला असून या बहरात सरासरी 40 रुपये प्रति किलो दर होता. पावसाचा परिणाम ड्रॅगन फ्रूटच्या मागणीवर झाला असल्याने दर दबावात होते. सद्यस्थितीला बाजारात आवक कमी असल्याने दरात काहीशी सुधारणा झाली आहे. सहावा बहर 15 ते 20 दिवसात सुरू होईल. येत्या काळात ड्रॅगन फ्रूटचे दर टिकून राहतील असा अंदाज जाणकार व्यक्त करतायत. राज्यात सोयाबीन काढणीला वेग आलाय, त्यामुळे बाजारात आवकही काही प्रमाणात सुरू झाली आहे, परंतु बाजारातील भाव अद्यापही दबावातच आहेत. राज्यातील खुल्या बाजारात सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल 4100 ते 4200 रुपयांचा दर मिळतोय. पुढील 2 आठवड्यांमध्ये आवक वाढणार आहे, त्यामुळे सोयाबीन दरावर आवकेचा दबावही राहील. तसंच सध्या पावसामुळे बाजारात येणाऱ्या मालाची गुणवत्ताही कमी झाली असून ओलावा अधिक असल्याने दर कमी असल्याचं जाणकारांनी सांगितलंय. पावसाच्या उघडीपीनंतर राज्यात काही भागात कापूस वेचणीसाठी सुरुवात झाली आहे, परंतु मजुरीचा खर्च अधिक असल्याने भाव परवडत नसल्याचं शेतकरी सांगतायत. अतिवृष्टीने कापूस उत्पादकांना मोठा फटका बसलाय. राज्यातील प्रमुख कापूस बाजारात आवक कमीच आहे. तसंच कापसामध्ये ओलावा जास्त आहे, परंतु पुढील 2 ते 3 आठवड्यानंतर आवक वाढण्याची चिन्ह आहेत. कापसाचे खुल्या बाजारातील भाव सरासरी प्रति क्विंटल 6000 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापूस दरात पुढील काळात मोठी सुधारणा होण्याची शक्यता कमीच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावाने कापूस विक्रीसाठी प्राधान्य द्यावे असं अभ्यासकांनी सांगितलंय. राज्यात दसऱ्यानंतर दिवाळी सणामुळे झेंडू फुलाची मागणी कायम आहे, त्यामुळे झेंडूच्या दराला आधार मिळालाय. मागील वर्षी झेंडूला चांगला भाव मिळाला होता, परंतु यंदा मात्र पावसामुळे काहीसा फटका बसलाय, त्यामुळे झेंडू फुलांच्या गुणवत्तेवर परिणाम झालाय. राज्यातील प्रमुख बाजारात झेंडूची आवक कमीच आहे. दिवाळीच्या निमित्ताने दराला काहीसा आधार मिळण्याची शक्यता आहे. सध्या प्रमुख बाजारात झेंडूला प्रति क्विंटल 2000 ते 3000 रुपये दर मिळतोय. या दरात उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याचं शेतकरी सांगतायत. तर पुढील काळात दराला मागणीचा आधार मिळेल असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. राज्यातील बाजारात कारली दर टिकून आहेत. बाजारात आवक कमी आहे, परंतु कारल्याला उठाव असल्याने दर टिकून आहेत. राज्यातील प्रमुख बाजारात कारल्याची 100 क्विंटलपेक्षा आवक कमी आहे, त्यामुळे कारल्याला बाजारात सरासरी 2400 ते 3500 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. पावसामुळे कारला पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, त्यामुळे आवक कमीच राहण्याची चिन्ह आहेत, त्यामुळे दर टिकून राहतील अशी शक्यता अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.